Hello everyone, welcome to our new vlog. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. हाय करून दे, हाय करून दे, हाय. आम्ही आलेलो आहे Vadodara Gujarat ला. काल पुरता एक हॉटेल केला होता आम्ही इथे राहण्यापुरता, कारण आम्हाला इथे जायचं आहे लक्ष्मी विलास पॅलेसला. Laxmi Vilas Palace हा महाराज sayajirao gaikwad, म्हणजे जे मराठा महाराज होते बडो बडोद्याचे, म्हणजे त्यावेळचा बडोदा, आत-, आत-, आताचा Vadodara. तर त्या दरम्यान त्यांनी इथे पूर्ण, अ, यांचं काय तर राज्य होतं ना बडोद्याला, महाराज सयाजीराव गायकवाडचं. तर अठराशे नव्वदमध्ये तो पॅलेस बांधला आहे. खूप ह्यूज पॅलेस आहे, अप्रॉक्स पाचशे एकरमध्ये पसरलेला हा आहे. ओके, तर आम्ही तिथे जाणार आहे. इंटरनल रेकॉर्डिंग बिलकुल अलाउड नाही आहे तिथे. तर मी पॅलेसच्या बाहेरून जेवढी रेकॉर्डिंग करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करणार, पण आतली रेकॉर्डिंग तर पॉसिबलच नाही, तिथे करता नाही येत. ओके, आणि बघू कसं आहे तर. आणि जगातला पहिला प्रायव्हेट रेसिडेन्स पॅलेस आहे तो, जो एवढा मोठा आहे. ओके, म्हणजे याच्याशी कोणतंच कम्पॅरिझनला आता सध्या कोणताही तो पॅलेस नाही आहे वडोदऱ्याचा. हॉटेलमधून चेकआउट केलं आहे, ब्रेकफास्ट आमचा झालेला आहे पूर्ण, आणि आम्ही आता जातो आहे लक्ष्मी विलास पॅलेसला. बकिंगम जो पॅलेस आहे ना आपला, आपला नाही आहे बेसिकली, इंग्लंडचा आहे तो. पॅ-, त्या पॅलेसपेक्षा चार पटीने ना, चार पटीने तो three to four times bigger आहे, म्हणजे एवढा मोठा तो पॅलेस आहे. तर, अ, काही पार्ट त्या पॅलेसचा, अ, व्हिजिटरसाठी ओपन आहे. तर आम्ही आता तिथे चाललो आहे. सर्वात पहिले आम्ही ते बघणार आणि त्यानंतर, अ, आमचा जो हॉटेल आहे जिथे मला काम आहे ॲक्च्युली, त्याच्या जवळपास मी एक हॉटेल केलेलं आहे, तिथे आम्ही चेक इन करणार for next three to four days. Okay, by the way, वडोदऱ्यामध्ये आम्ही आत्ता ज्या ज्या रोडने फिरलो आहे ना, सगळीकडे ना रोडाच्या कॉर्नर्सला मध्ये सगळीकडे झाडं झाडं सगळीकडे. चला, आम्ही पोहोचलो आहे लक्ष्मी विलास पॅलेसला. जास्त लांब नव्हतं आमच्या हॉटेलपासून. आणि आता इथून एंट्रन्स वगैरे करणार. आता पॅलेस बघू आणि पॅलेसमधून आम्ही पुढे जाऊ म्युझियम बघायसाठी. आम्ही दोन्ही तिकीट काढले आहे कॉम्बोमध्ये, तर आम्हाला कॉम्बोमध्ये ते झालं तीनशे पंचवीसमध्ये पर पर्सन अशी तिकीट निघाली. ज्याच्या तीनशे पंचवीस ना, तीनशे पंच्याहत्तर होतं का? नाही, पण आपलं सातशे पन्नास झालं होतं ना. हां बरोबर बरोबर. हां, तर टोटल आम्ही दोन तिकीट काढले कॉम्बोमध्ये, ज्याच्यामध्ये पॅलेस इन्क्लुडिंग, अ, एक म्युझियम पण आहे याच्या मागचा, तो आम्ही कवर करू, तो पण बघू आम्ही. तर, अ, आता बस एंटर करतो आहे. अद्वय फुल एक्सायटेड बाहेर खेळायसाठी, अंदर जायसाठी नाही. आता पण इथे, अ, राजघराण्यातली लोकं राहतात.
पण पूर्ण पॅलेस ओपन नाही आहे हा. ओके, चला आता आम्ही आत जातो आहे आणि आतलं बघतो मी, बाहेर आल्यावर मग तुम्हाला सांगणार. ओके, चला दवे जाऊया आतमध्ये. चलो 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 चलो. बघा पॅलेस अठराशे नव्वदमध्ये बनवला गेलेला. ओके, maharaja sayajirao gaikwad यांच्या थ्रू त्यांची पत्नी जी होती त्यांच्या नावावर हा पॅलेस आहे. ओके, Laxmi Vilas Palace. एकशे सत्तर रूम आहे टोटल यामध्ये, एकशे सत्तर रूम आणि फक्त दोघांकरिता बनवला गेला होता, सयाजीराव maharaja sayajirao gaikwad आणि त्यांच्या पत्नीकरिता बस. आणि ही जागा बघा पाचशे एकरमध्ये पसरलेला आहे. ओके, गोल्फ कोर्स आणि पुष्कळ साऱ्या गोष्टी आहे यामध्ये. यावर आपण जाऊ नाही शकत लॉनवर वगैरे, कारण हा प्रायव्हेट एरियामध्ये येतो आणि आपण त्या साईडला सुद्धा जाऊ नाही शकत. अंदरचं मी रेकॉर्डिंग करू नाही शकणार कारण की व्हिडिओग्राफी प्रोहिबिटेड आहे आतमध्ये, बट बाहेरचं जेवढं जमेल मी तेवढं करू शकतो रेकॉर्डिंग आणि फोटोज मी काढू शकतो. चला आता मी आत जातो आहे.
Two hours later.
आमचं पॅलेसचं झालं आहे सगळंच बघून, फक्त एक शेवटचा कलाकृती म्हण म्हणून जे आहे ते एक एरिया राहिलेला आहे. ओके, थोडंसं नाश्ता करायसाठी थांबलेलो होतो आता इथेच पॅलेसमध्ये एका ठिकाणी हे आहे की आतमध्ये फॅन्स आहेत, पण गरमी एवढी आहे इकडे, त्यामुळे थोडं आतमध्ये पण असं दमट होत आहे. बट ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला आहे, भारी आहे. काय खाताय तू? हां, आव काय आहे तिकडे? मोर आहे का? हां, मोर आहे तिकडे. हो हां, त्या साईडला मोर आहेत. हो हो, भारी. हे अदबे त्या साईडला नाही जायचं आहे याला ना, जिथे बॅरिगेट लावलाय ना याला त्याच साईडला जायचं राहते. आतमध्ये पण जिथे जिथे बॅरिगेट्स लागले ते त्याच्या आतमध्येच जायचा प्रयत्न करत होता. भारी.
अदबे इकडे ये.
हा, याचं भलतंच, याचं याचं सगळं लांब लांब चालू असते.
ऐकतच नाही.
जिथे आम्ही असतो, आम्ही जिथे असतो त्याच्या अपोजिट साईडला त्याला जायचं असते.
नाही, तो तो बेबी आहे ना, बेबीला बघत.
तो बघा, तो बघा कसा पळाला. कसं वाटलं तुला?
खूप छान छान, मस्त.
हा, मस्त.
पण अं, राजस्थानचे पॅलेस जास्त as compare to this छान, मो खूप मोठे आहेत आणि खूप त्यांनी अं, ठेवलेलं आहे त्यांच्या पॅलेसमध्ये.
म्हणजे ॲज कम्पेअर to इथलं हा आणि राजस्थानचं, जर राजस्थानचे पॅलेस मोठे आहेत.
म्हणजे इवन त्यांच्या डेली यूजचे जे भांडे वगैरे होते त्या त्यापासून सगळं ठेवलेलं आहे.
हा हा हा
इथे तेवढं नाही.
हा, इथे तेवढं नाही. हे दबे, हे बघ चिकू, बघ स्क्विरल, बघ स्क्विरल, चिकू.
चिकू.
हाय.
त्यांच्यासाठी पाणी वगैरे ठेवलेलं आहे काय?
हो हो हो. आता तिला तहान लागली आहे बेटा, बाजू हो तिथून तिला.
अच्छा, मुरमुरे टाकले, ते मुरमुरे खात आहे.
अच्छा, मुरमुरे खात आहे का?
हा.
हो, अदर बाजू बेटा, तिला खाऊ दे, तिला खाऊ दे. ती बघ कशी खात आहे बघ.
जाऊ ती स्क्वेरल बघ काय खात आहे.
मुमुरा मुमुरा खाते ती, मुरमुरा खाते ती बघ, मुरमुरा.
मुमुला मुमुला खात आहे.
हो हा हा, जाऊ दे, तिला त्रास नको देऊ.
नाही, जवळ नाही जायचं.
चल, आपल्याला जायचं आहे पुढे. Let's go.
चला चला जुळी.
चला, म्युझियमला आलो आहे आम्ही आता इथे. आता म्युझियम बघू आणि मग नंतर हॉटेलला चेक इन करू. आमचा जो मेन हॉटेल आहे तिथे आराम करू. त्यानंतर जमेल तर लंच पण करून घेऊ, जमेल तर, कारण ऑलरेडी आता तिथे नाश्ता केला त्याच्यामुळे पोट तर भरलं वाटत आहे, पण जर वाटेल तर बघू. आता आतमध्ये रेकॉर्डिंग पुन्हा इथे करताना येणार. आता जायचं आहे आपल्याला, आता आतमध्ये पुन्हा रेकॉर्डिंग करताना येणार इथे, पण बाहेर आल्यानंतर आपण आपलं व्लॉग कंटिन्यू करू.
जायचं ना आपल्याला.
गाडी लावली पुन्हा सावलीमध्ये, आपल्याला जायचं आहे तिथे. ओप सॉरी, आपल्याला जायचं आहे त्या म्युझियममध्ये. ये इकडे, ये इकडे, इकडे, पटकन पटकन पटकन. हे बघ, the flying Scotsman train. काय आहे दव्य ती ट्रेन? ऊ ऊ अशी चालते. महाराजा फतेहसिंग म्युझियम आम्ही बघितलं आहे. मोस्टली त्यामध्ये पेंटिंग्सच आहेत, फ्रेंच पेंटिंग्स, इटालियन पेंटिंग्स आणि सयाजीराव गायकवाड आणि महाराजा फतेहसिंग गायकवाड यांच्या फॅमिलीमधल्या ज्या ज्या पेंट म्हणजे त्यांच्या फॅमिलीशी रिलेटेड काही पेंटिंग्स आहेत आणि
काही आहे Japan Japan, Scotland, England.
Japan, Scotland, England, French अशा आणि अशा वेगळ्या.
Copies आहेत मोस्टली.
आणि मोस्ट ऑफ the काही काही म्हणजे कॉपीज आहेत, म्हणजे तुम्हाला जी म्हणजे हां काही स्कल्पचर्स पण कॉपीज आहेत बाहेरची.
स्कल्पचर्स जे आहेत त्यांचे पण कॉपीज आहेत. तिथे नाही जात आहे.
पॅलेस झाला आमचा, म्युझियम झालेला आहे पूर्ण आणि आता आम्ही निघतो आहे आमच्या हॉटेलकरिता. आता वेळ झोपला येताना, खूप झोप लागली होती त्याला त्याला आलो आहे आम्ही आमच्या हॉटेलला. आता जस्ट सामानासाठी थांबलो आहे आणि मग सामान घेऊन रूममध्ये जाणार आणि आराम करणार रूममध्ये जाऊन. ओके, सगळ्यांचं रिसेप्शन असते ग्राउंड फ्लोअरला, यांचं आहे डायरेक्ट सेवन फ्लोअरला, शेवटच्या फ्लोअरला रिसेप्शन. भारी. इथे आहे आपलं स्वीट. इथे दाखवला कार्ड, हे केलं आतमध्ये ओपन. ओके सॉरी, आतमध्ये open. Just wait a minute. इथे ठेवला आपला कार्ड आणि ये आतमध्ये विशू.
सॉरी, ही आहे आपली रूम. ॲज युजल नेहमीसारखं इथे आहे वॉर्डरोब, लॉकर, हँगर्स. इथे आहे जे नेहमी मला लागते मोठा मिरर. इथे आहे वॉशरूम, बाथरूम, वॉशरूम. इथे आहे छोटंसं किचन. इथे आहे fridge, it's already there. Chocolate, Sprites, Coca Cola काही हे ठेवलेले आहेत. इथे आहे हा सिटिंग एरिया, कारण की स्वीट केलं त्याच्यामुळे. इथे आहे मोठा एल ई डी लागलेला. ओके, आणि इथे आहे आमचा bedroom. This is our bedroom. मस्त छान. विशू, इथली पण ए सी लावून ठेवशील, या साईडची पण ए सी लाव. आणि इथलं पण सेम व्ह्यू, त्या साईडचं जसं व्ह्यू आहे. अपार्टमेंट आहे इथे या साईडचं, बट ओव्हरऑल छान आहे. तू काय खातोय? भाता खातोय तू? हा भात तोंडातला खाऊन घे आधी. अरे त्याच्या तोंडात आहे तो ऑलरेडी. भाता खातोय, ठीक आहे. जेवी जेवी करायचं छान. ओके, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. नो नो का बरं? नो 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 नाही. यस, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आपण भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and take care.
Papa.
Yes. काय?
Papa.
हो बापा, मी बॉल देतो तुला. हां, bye bye, good night, take care.
Ma.
Okay.